निरावागज गावचा डंका देशपातळीवर, आईवडिलांचे स्वप्न केले साकार, अभिमान निरावागजचा. अजिंक्य संपतराव देवकाते यांची लेफ्टनंटपदी निवड. निरावागजच्या पूर्व पट्ट्यातील खंडोबाच्या कृपेनं वसलेली खंडोबा वस्ती वाघेश्वरी मातेच्या आशीर्वादानं आदरणीय संपतराव देवकाते यांचे चिरंजीव अजिंक्य या यशानं गावच्या नाव पुढे नेलं. संरक्षण क्षेत्रातील देशाच्या कर्तृत्ववान संपन्न यादीत अजिंक्यनं आपल्या गावाचं नाव प्रथम क्रमांकावर नेलं. देशभरातून लाखो मुलांनी सर्वस्व पणाला लावलेल्या या परीक्षेत जेमतेम 100 विद्यार्थ्यांनी यशाला गवसणी घातली. आपल्या अपार जिद्द, कठोर मेहनत आणि अचूक तयारीच्या जोरावर आईवडिलांचं स्वप्न साकार करणारा अजिंक्य संपत देवकाते, निरावागज, तालुका बारामती, जिल्हा पुणे याची भारतीय सैन्य दलातील देशपातळीवर घेण्यात आलेली अतिशय कठीण व खडतर स्पर्धा परीक्षा, मुलाखत व वैद्यकीय चाचणी परीक्षेमधून 28व्या रँकनं लेफ्टनंट पदाच्या प्रशिक्षणासाठी निवड झाली. ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमी, गया, बिहार तसेच मिलिटरी इंजिनिअरिंग कॉलेज, पुणे इथं यशस्वीरित्या प्रशिक्षण पूर्ण करून इंडियन मिलिटरी अकॅडमी, डेहराडून इथं पासिंग आउट परेडद्वारे लेफ्टनंट पदावर नियुक्ती होत आहे. शिवछत्रपती काळापासून चालत आलेली देवकाते घराण्यातील सरदार बळवंतराव देवकाते, मकाजी हटकटराव देवकाते, खंडोजी देवकाते, राणाजी देवकाते, धर्मोजी देवकाते यांच्यापासून चालत आलेली लष्करी परंपरा तू पुन्हा पुनर्जीवित केली, याबद्दल याचा आम्हा सर्व देवकाते परिवार, बंडगर परिवार व नातेवाईक, समस्त ग्रामस्थ निरावागज यांना खूप खूप अभिमान आहे. तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुझ्या हातून भारत मातेची अतिउच्च सेवा घडो. तसेच DSP news live चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. DSP news live Satara प्रतिनिधी पांडुरंग कुंभार.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.